नमस्कार, मी सौ शीतल हर्षल संके, जिल्हा परिषद सरकारी मत्स्यशाळा नवापूर, केंद्र नांदगावतर्फे तारापूर, तालुका जिल्हा पालघर येथून अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन ह्या विषयावर हल्लीच प्रशिक्षण झाले. दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस ते तीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत हे ट्रेनिंग चाललं. ट्रेनिंगचा प्रत्येक दिवस अक्षरशः समजून घेण्याचा होता आणि समोरून जे समजवलं जात होतं ते इतकं परिपूर्ण होतं की आम्ही प्रत्येक शिक्ष शिक्षक शिक्षण घेण्यात आणि स्वतःला नवीन एकविसाव्या युगातल्या बालकांसाठी तयार करण्यासाठी तयार होत होतो. ही प्रक्रिया अगदी पाच दिवस, तंतोतंत पाच दिवस अगदी गांभीर्याने, कृतीयुक्त, वै वैचारिक दृष्टीने परिपूर्ण अशी झाली. हे प्रशिक्षण, ह्या प्रशिक्षणाबाबत अजून म्हणायचं झालं तर इतकं परिपूर्ण प्रशिक्षण होतं की कुठेच उणं दुणं किंवा वेगळं कुठेच इथे तिथे पाहायला मिळालं नाही आणि खूप छान घेता आलं. आणि हेच आता आम्ही पुढे आमच्या म्हणजे जेव्हा आम्ही मुलांसोबत काम करू किंवा मुलांसोबत असू तेव्हा ह्याचा आम्हाला पुरेपूर फायदा होईल आणि आम्ही मुलांसोबत वावरताना त्या पद्धतीने वावरू. बऱ्याच गोष्टी, बरेच कन्सेप्ट तसे तर माहीत होते, पण ते इतक्या डीपली कसे अप्लाय करायचे ते आम्हाला या प्रशिक्षणातून अगदी व्यवस्थितरित्या समजलं आणि खरंच खूप छान प्रशिक्षण होतं. आणि आता जे नवीन शैक्षणिक धोरणानुसार सगळं बदलत जाईल ते खरंच चॅलेंजिंग असणार आहे आणि चॅलेंज स्वीकारण्यासाठीच आपण सर्व सजग राहणार आहोत. धन्यवाद.